सेनापती म्हणून.
खरंच आहे आणि अत्यंत दुर्दैवी आहे की ज्या पद्धतीने महाविकास आघाडी ही सत्तेसाठी सत्तांध झालेली आहे आणि ती कुठल्याही थराला जाते आहे. तुम्ही बघितलं असेल, ऑल इंडिया उलेमा बोर्ड किंवा पर्सनल लॉ बोर्ड यांचे जे अध्यक्ष आहेत, कालच काय त्यांचं नाव आहे, नोमानी, त्यांचासुद्धा व्हिडिओ व्हायरल झाला. आमच्या देवेंद्रजींनी त्यांची ऑडिओ क्लिप ऐकवली. त्या नोमानींचे सिपेसालार Sharad Pawar, Uddhav Thackeray आणि काँग्रेसवाले यांनी 17 मागण्या दिलेल्या मान्य केल्या. या 17 मागण्या विध्वंसक आहेत, महाराष्ट्राच्या लॉ अँड ऑर्डरवरती मोठ्या प्रश्नचिन्ह निर्माण करणाऱ्या आहेत आणि अशा वेळेला महाराष्ट्राची माती झाली तरी चालेल, पण आम्हाला मुस्लिमांचं मतांचं तुष्टीकरण करण्यासाठी, मुस्लिमांच्या मतांसाठी महाविकास आघाडी आता कुठल्या थराला गेली आहे हे महाराष्ट्राने पाहिलं आहे आणि म्हणून हा वोट जिहाद आहे, याच्या विरोधात सगळ्यांनी एकत्र येऊन याला चोख उत्तर देणं अतिशय गरजेचं आहे असं मला वाटतंय. आणि त्या ठिकाणी आपण पाहिलं असेल की कशा पद्धतीने आमच्या जर 17 मागण्या मान्य केल्या तर आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ अशी भूमिका मुस्लिम समाजाने त्या ठिकाणी घेतलेली आहे. आणि म्हणून मला तुमच्या माध्यमातून सगळ्यांना सांगायचं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र या नराधमांच्या हातात देऊ नका. यांनी आपल्या महाराष्ट्राचा सौदा केलाय आणि वोट जिहादच्या माध्यमातून कशा पद्धतीने काम करतायत हे लोकांच्या समोर आता येतंय.
वडेट्टीवारांनी म्हटलं आहे की 7,000 तुमच्या सोयाबीनना 7,000चा भाव देऊ, काय सांगाल सरकार?
अरे झूट का पुतला है विजय वडेट्टीवार, झूट का पुतला है. जेव्हा सत्ता असते त्यावेळेला सगळं विसरून जातात आणि आता लोकांना खोटी आमिष दाखवायचं काम हे लोक करतायत. हे खोटे आहेत आणि त्याच्यामुळे सगळ्यांना यांची सच्चाई काय आहे, यांचा खरेपणा काय आहे आणि खोटेपणा काय आहे हे लोकांना माहिती आहे. नाही, अजून मी पाहिलंच नाही हो, आता अजून पाहिलं नाही, आता बघून त्यांना व्हिडिओ पाठवते ना तुम्हाला.